नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या समोर आज सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला 31 मार्च 2025 पर्यंत या ठिकाणी पैसे मिळाले नव्हते, पण आजच्या डेटमध्ये 3/4/2025 ला संध्याकाळी या ठिकाणी 7 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी DBT चे ट्रान्सफर झालेले आहे. हे संपूर्ण ट्रान्सफर जे पेमेंट झालेली आहे ती 31 मार्च 2025 ची या ठिकाणी आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रॉब्लेम्स येत आहेत, तर जाणून घेऊया याच प्रॉब्लेम्स विषयी आणि आज आलेल्या DBTच्या माहितीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, आज सकाळीच आपण एक व्हिडिओ या ठिकाणी प्रकाशित केला होता, ज्यामध्ये आपण अंदाजित या ठिकाणी जी का पेमेंटची डेट आहे त्याच्याविषयी आपण त्यामध्ये सांगितलं होतं. पण खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी निगेटिव्ह कमेंट या ठिकाणी आले होतं की फेक माहिती या ठिकाणी देत आहे, अशा प्रकारचे कमेंट या ठिकाणी आपल्याला व्हिडिओच्या खाली पाहावयास मिळतील. पण जे या ठिकाणी मी इन्फॉर्मेशन देत असतो ते विदाऊट रिझन व्हिडिओ बनवत नसतो. ज्यावेळेस माझ्याकडे कंटेंट नसतं त्यावेळेस मी या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी जनरेट करतच नाही. तर बघा मित्रांनो, आजच्या आनंदाची बातमी तुमच्यासमोर या ठिकाणी आलेली आहे. जसे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, dear customer, DBT government payment of 42,000 credited to your account 3/4/2025. Time जर बघितला आपण या ठिकाणी तर 7:03 या ठिकाणी पेमेंट ही जमा झालेली. आपल्याकडे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्क्रीनशॉट सुद्धा आलेले आहेत. तर ज्यांचे ज्यांचे claim status या ठिकाणी पेंडिंग होते तर त्यांचे या ठिकाणी पेमेंट हे DBT द्वारे या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. तर तुमची पेमेंट या ठिकाणी आली की अजूनही या ठिकाणी पेंडिंग आहे याचे तुम्ही मला या ठिकाणी कमेंटद्वारे कळू शकता. तर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचं जर झालं तर तो पहा मित्रांनो, तुमचे राहिलेली जे काय पेमेंट होते ते पेमेंट या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होण्यास सुरुवात झालेली आहे. मार्च नंतर जे बजेट या ठिकाणी येणार होतं ते बजेट या ठिकाणी आलेलं आहे आणि जवळपास अंदाजे जर या ठिकाणी जर सांगायचं झालं तर ते एक जवळपास 100 कोटीचा या ठिकाणी बजेट वितरित होणार आहे. आता परत या ठिकाणी विद्यार्थी म्हणतील की 100 कोटी आले की येणार नाहीत का, फेक सांगतायत का? तर बघा मित्रांनो, विदाऊट रिझन विदाऊट या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत नाही. तर आज सकाळीच त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे अपडेट देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला होता. तर मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे claim status हे पेंडिंग होते तर त्यांचे या ठिकाणी पेमेंट डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. कदाचित या ठिकाणी तुमची पेमेंट अजूनही या ठिकाणी आलेली आहेत, पण नेक्स्ट स्टेज या ठिकाणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी चॅनलच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. आज जरी नाही आले तर तुमचं या ठिकाणी घाबरायचं कारण नाही, आज नाही उद्या तुमची पेमेंट या ठिकाणी येऊन जाईल. नाहीतर खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी claim status हा पेंडिंग आहे म्हणून या ठिकाणी चिंतेत असतात की आता गव्हर्नमेंट आपल्याला पेमेंट देणार का देणार नाही, अशाही कन्फ्युजन मध्ये या ठिकाणी विद्यार्थी असतात. म्हणून तुम्हाला घाबरायचं कारण नाही, अजूनही या ठिकाणी वेळ दिलेली नाही. चांगली गोष्ट जर या ठिकाणी बघितलं तर अजूनही MAPS चे क्लेमचे रजिस्ट्रेशन हे स्टार्ट आहेतच आणि त्यासोबतच सोबत पैसे डिस्ट्रीब्यूट होण्याचं कामही या ठिकाणी चालू झालेलं आहे.
खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आज पेमेंट फेल्ड झालेला अशाही प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसेल. तर पेमेंट फेल झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी आधार लिंक करून घ्यायचं आहे. आधार लिंक केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक तुम्हाला तुमची पेमेंट तुमच्या अकाउंटमध्येही जमा होऊन जाईल. तर पेमेंट फेल झाली म्हणून या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. आज ज्यांना या ठिकाणी पेमेंट फेलचा मेसेज आला असेल तर त्यांनी या ठिकाणी आपल्या कुठल्याही बँकेला आधार लिंक करून घ्यायचं आहे. आधार लिंक केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक तुमच्या बँक खात्यामध्ये नेक्स्ट वेळेला या ठिकाणी तुमची पेमेंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जातील. पेमेंट फेल झाली म्हणून या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर आपला आधार कार्ड ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आता आज खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारचा मेसेज दिसेल की 00 सक्सेस. ज्यावेळेस तुम्ही क्लेम स्टेटस चेक करता, क्लेम स्टेटस हा चेक करत असताना तुम्हाला 00 सक्सेस अशा पद्धतीचा मेसेज दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझी पेमेंट तर या ठिकाणी आलेली नाही आणि क्लेम स्टेटसमध्ये त्या ठिकाणी 00 अशा प्रकारचं दिसतंय. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायला पाहिजे? तर बघा मित्रांनो, 00 सक्सेस म्हणजे तुमची पेमेंट हे तुमच्या अकाउंटमध्ये ही डिस्ट्रीब्यूट झालेली आहे. आता तुमच्या अकाउंटमध्ये जरी या ठिकाणी नाही आली असेल, आपल्या कुठल्या बँकेला आपला आधार कार्ड हा लिंक आहे ते तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे. उडाईच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही या ठिकाणी चेक करून घेऊ शकता. जर तुमची बँक खूप दिवस झाला या ठिकाणी ओपन जरी केली असेल आणि त्या बँकेमध्ये व्यवहार जरी होत नसेल तरी सुद्धा त्या बँकेमध्ये तुमचे पैसे हे डिस्ट्रीब्यूट होऊ शकतात. मग अशा कंडिशनमध्ये आपली बँक कोणती आहे ती फाइंड आउट करून घ्यायचं आहे. फाइंड आउट केल्याच्या नंतर त्या बँकेचा व्यवहार तुम्हाला बँकेशी संपर्क साधून चालू करायचे. चालू केल्याच्या नंतर तुमची पेमेंट तुम्हाला मिळून जातील. अजूनही या ठिकाणी आपल्याला क्लेम रायझर अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. तर जर क्लेम रायझर तुमचं जर असेल तर आपल्या HR शी बोलून घ्यायचं आहे. ज्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये काम करणारा व्यक्ती तर HR ला सांगून तो आपला क्लेम हा अप्रुव्हल करून घ्यायचा आहे. जर तुमचा क्लेमचा स्टेटस इस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ड अशा प्रकारचं जर दिसत असेल तर तुम्हाला जवळच्या BTRI ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी RO approval करून घ्यायचं. कारण की आता RO अप्रुव्हलची प्रोसेस ही BTRI ला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कारण की आज सकाळच्या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यासोबतच अजूनही या ठिकाणी जर तुम्ही क्लेम केला नसेल तर क्लेम या ठिकाणी लवकरात लवकर सबमिट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठलीही जर प्रकारची जर या ठिकाणी अडचण येत असेल तर आपली चॅनलवर व्हिडिओ लिस्ट तुम्ही चेक करू शकता, त्यावर संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण अपलोड केलेली आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही या ठिकाणी क्लेम केला तर 100% तुमचा क्लेम हा सक्सेसफुल होऊन तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट मिळून जाईल. तुमचा क्लेम अजूनही रिजेक्ट रेक्टिफाय जर होत असेल तर व्यवस्थित प्रॉपर जर तुम्ही क्लेम केलं तर तुमचा 100% क्लेम हा अप्रुव्हल होणारच. मित्रांनो, या MAPS claim बाबत आपण अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती आणि अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला अजूनही क्लेम करण्यासाठी अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. आणि आज 3/4/2025 मध्ये तुम्हाला पेमेंट हे डिस्ट्रीब्यूट झाली किंवा नाही हे मला कमेंटद्वारे कळू शकता. म्हणजे आपल्याला या ठिकाणी अंदाजे समजेल की अजून किती विद्यार्थ्यांचे या ठिकाणी पेमेंट डिस्ट्रीब्यूट होणं बाकी आहे आणि किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेमेंट आलेली आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन अपडेट सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.